नमस्कार, Trupti's Recipe आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मी तृप्ती आपल्यासाठी घेऊन आली आहे थंडीसाठी उपयुक्त ठरणारे पौष्टिक डिंक लाडू. डिंक हे हिवाळ्यात खाण्यासाठी खूपच उपयुक्त असतात, जसे की शक्ती आणि ऊर्जा वाढवते, पचनशक्ती सुधारते, त्वचा आणि केसांसाठीही फायदेशीर ठरते, तसेच अशक्तपणा कमी करते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. डिंक लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 300 ग्रॅम खारीक, 200 ग्रॅम किसलेले खोबरे, 100 ग्रॅम सुकामेवा, थोडेसे तूप, थोडेसे खसखस, 250 ग्रॅम गूळ. कढईमध्ये खारीक आपण भाजून घेणार आहोत. खोबरे पण आपल्याला यामध्ये भाजून घेऊया. खोबरे यामध्ये आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे. तुपामध्ये सुकामेवा भाजून घेऊया. मिक्सरमध्ये खारीक बारीक करून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला खोबरेही, सुकामेवा आणि डिंक बारीक करून घेऊया. तुपामध्ये डिंक छान कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेऊया. डिंक असा छान फुगेपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचे आहे. तुपामध्ये खसखस भाजून घेतली की आपण त्यामध्ये गूळ वितळून घेणार आहोत. गूळ वितळला की या सगळ्या मिश्रण एकत्र करून वितळलेला गूळ मिश्रित साहित्यामध्ये टाकायचा आहे. सर्व मिश्रण आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे आणि मध्यम आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. असे लाडू वळून झाले की आपले डिंक लाडू तयार आहेत. अशा प्रकारे तुम्हीही डिंक लाडू घरी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा तुमचे डिंक लाडू कसे झाले आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.